महिलांनो, आपण हरतालिकेचं व्रत करणार आहे. तर हरतालिकेचं व्रत करताना राशीप्रमाणे किंवा जर तुम्हाला तुमची रास माहीत नसेल तर जन्मतारखेप्रमाणे कोणत्या रंगाचे कपडे घालून जर तुम्ही हरतालिका व्रत केलं, म्हणजे प्रत्येक राशीला एक एक कलर जो आहे तो शुभ कलर आहे, तर त्या रंगाचे कलर जर तुम्ही घालून हरतालिकेचं व्रत केलं तर तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण पूर्ण फळ मिळेल. बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण विवाहित महिला हरतालिकेचं व्रत करतो, तर अविवाहित मुली आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी कुमारिका हरतालिकेचं व्रत करत असतात. हरतालिका व्रताच्या उपासनेदरम्यान जर राशीनुसार तुम्ही त्या त्या रंगाचे कपडे घातले तर ते सगळ्या महिलांना विशेषतः खूप फायदेशीर ठरेल. आणि जन्मतारखेनुसार सुद्धा तुम्ही निवडू शकतात. समजा तुम्हाला रास माहिती नाही, जर रास माहिती असेल तर तुम्ही राशीप्रमाणेच घाला, जर रास माहीत नसेल तर मी जन्मतारखेप्रमाणे सुद्धा तुम्हाला सांगते की जन्मतारखेप्रमाणे तुम्ही कुठल्या रंगाचे कपडे जर घातले तर आणि ते व्रत केलं तर महिलांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद हे अगदी तुम्हाला भरभरून मिळेल. विशेष प्रभाव त्या व्रताचा तुमच्या जीवनावर पडेल. जसं नवरात्रीच्या 9 रंगांना महत्त्व असतं तसंच हरतालिकेला जर तुम्ही व्रत करताय तर कोणत्या रंगाचे कपडे तुम्ही घातले तर त्याचा तुम्हाला शुभ परिणाम मिळेल. ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मानव आणि रंग यांच्यामध्ये परस्पर संबंध सांगितलेला आहे. आणि बघा, अमुक एक पूजांना अमुक एक कपडे घातले पाहिजे त्या त्या रंगाचे तर जास्त फलदायी असतं असं आपण ऐकलं असेल. म्हणून कुठली पण आपण गोष्ट करतोय तर थोडी नियमांनी केली ना तर त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर येत्या 6 सप्टेंबरला शुक्रवारी आहे हरतालिका. तर अगदी पटकन मी तुम्हाला राशीप्रमाणे तुम्ही कुठल्या रंगाचे कपडे घालाल तर ते मी पहिले सांगते, आणि रास माहीत नसेल तर तुम्ही जन्मतारखेप्रमाणे निवड करू शकतात. तर सगळ्यात पहिले राशीप्रमाणे मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले आहे मेष रास. मेष राशीच्या आता जर तुम्हाला रास माहीत नसेल तर जन्मतारखेनुसार तुम्ही कुठला रंग निवडू शकतात. तर बघा, तर अशा प्रकारे या रंगाच्या साड्या नेसून जर तुम्ही व्रत केलं महिलांनी तर त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. बघा, अगदी सेम कलर नाही पण हलक्याशा त्या शेडमध्ये जर तुम्ही घातलं ना तर आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळवून घेता येईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.